हा पॉपकॉर्न मधले कोणतेच नाही लागत.
आमची सई, सई, सगळ्यांना गुड मॉर्निंग कर. Good morning. आणि सकाळी खेळायला शोधते, सकाळी भांडे वगैरे काही ना काही शोधते खेळायला, हो ना? ब्रश करायचे आता, चल सई, ब्रश करायचंय. ते काय लावून ठेवलं डोक्याला एवढं? हं? दात नाही कसायचे?
खायचे. मास मला म्हणणारे पैसे द्यायचे.
सईचं सगळं काही आवरलं गेले. आता सकाळी मस्तपैकी आंघोळ झाली, लवकर उठते सई, तर लेट काही उठत नाही सई. आम्ही उठलो का सई लगेच उठते. तर सईचं पण आवरून दिलेलं आहे. सईने आज मस्तपैकी जीन्स टी शर्ट घातलं आहे महाकालचं. तर हे शर्ट आहे ना मामींनी आणलेलं होतं तिच्यासाठी उज्जैनवरून, पण अजिबात तिला आहे ना जीन्स टी शर्ट अजिबात असं आवडत नाही, तिला फ्रॉकच आवडतात. आणि नेहमी तुम्हाला ती फ्रॉकच दिसते आणि ती फ्रॉकच छान दिसते, पण मला आवडतं ती जीन्स वगैरे घातलेले ना. तर आज थोडं जबरदस्तीने मी तिला घातलं आहे. आणि तिच्यासाठी मस्तपैकी दूध गरम केलेलं आहे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून. तर पहिले अजिबात पित नव्हती, आता थोडंफार तिला थोडंसं ओरडून वगैरे पिऊ घालते मी. आणि त्यानंतर आता डायरेक्ट रात्रीचं रुटीन, तर बघा व्हिडिओ. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता चला, आता आम्ही मार्केटमध्ये चाललो आहे. सकाळची तुमची सईची बडबड बडबड बडबड. त्यानंतर घरामध्ये म्हणजे मला किचनमध्ये काही काम वगैरे करायचं नाही, बाकीचे कपडे वॉश करणं वगैरे माझे कामं आटोपली गेलेली आहे. आणि आता मी रेडी झालेली आहे, आता म्हणजे वेळ झालेला आहे. तर आता मी चालली आहे, बाहेर चालली आहे शॉपिंगला. तर चला व्हिडिओ बघत राहा.
तर दुसऱ्या शॉपमध्ये पण जायचं होतं, पण वातावरण बघा किती आणि थोडीशी रिमझिम पण चालू होती. वातावरण खूप मस्त झालेलं होतं, पण म्हटलं रिमझिम चालू झाली आहे, परत जोरात यायचा तर ओलं व्हायचं, तर आम्ही घरी निघून आलो. तर हा आमचा सगळं काही घराबाहेरचा परिसर छान वाटला ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा दोन टी शर्ट घेऊन आले आम्ही. तर इथेच शॉप आहे जवळच, तिथूनच आलो आहे मार्केटमधून. सई झोपलेली ती आता उठलेली आहे, गेली बाहेर. आणि तुम्हाला दाखवते मी कसे घेतले शर्ट वगैरे. छान आहे, मस्त भेटले. हे बघा, म्हणजे कापड वगैरे आहे ना छान, एकदम सॉफ्ट आहे असं. कापड वगैरेच बघून घेतला, कलर वगैरेच राहतं, जास्त काही चॉईस नसतात. आणि आणखी एक घेतले, याचं पण कापड खूप असं ना स्वेटर टाईप एक छान आहे. तर तिथे त्या शॉपमध्ये तर आम्हाला दोनच आवडले. आणि पाऊस पण सुरू झाला ना बाहेर, सारखा पाऊस चालू आहे आज. म्हणजे दिवसभर सकाळी उठल्यापासून तर अजून फक्त मार्केटमध्ये जाईपर्यंत पाऊस थोडासा उघडला होता, म्हणून मार्केटमध्ये गेलो आम्ही. म्हटलं चला या, तर हे दोनच घेऊन आले आता सध्या, कारण अजून दुसऱ्या शॉपमध्ये बघायचं होतं, कारण तिथे भरपूर बघितले ना, तर हेच कलर हेच पॅटर्न म्हटलं काहीतरी वेगळं पॅटर्न घेऊ, दुसऱ्या शॉपमध्ये जायचं होतं. पण पाऊस सुरू झाला आणि आज दिवसभर सारखा पाऊस चालू आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून तर आत्तापर्यंत फक्त आम्ही जेव्हा मार्केटला गेलो तेव्हा थोडाफार थांबलेला होता आणि नंतर त्यानंतर पाऊसच. आत्ता पण गेलो ना बाहेर, पावसाची रिमझिम चालू झाली, मग आम्ही घरी निघून आलो, कारण सई पण घरी होती झोपलेली. तर चला मग आता आलो आहे, पुढचं रुटीन काही व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, बघत राहा व्हिडिओ.
झोपा.
हॅलो सई, आमची सईला ABCD येते ना?
हा.
A for
apple.
B for
K.
Ball.
Ball.
हो, आमची सई शिकते हळूहळू, हे ना सई? आमची सईचा अभ्यास पण घेते मम्मा. 1 2 म्हणून दाखव सई.
1 4.
इकडे इकडे बघून. 1.
हां, आमच्या सईला खेळायला लागतं, पण आमची सई अभ्यास पण करते. खूप हुशार आहे सई. सई, मम्माला काय म्हणता इंग्लिशमधून?
दुधाचा.
<laughs> मला गुलाबजाम म्हणते सई. गुलाबजाम म्हणता का? मदर.
मदर.
आणि पप्पांना काय म्हणतात?
प्याला.
नाही, फादर.
फादर.
आमच्या सईने आमचे नावं ठेवले. मम्माला काय म्हणता सई?
दुधाजाम.
आणि तू कोण आहे?
बर्फी.
आमची सई बर्फी आहे. सई, तुला हे शर्ट कोणी आणलं ग?
आमच्या मम्मीने.
हो, सईला आवडलं आहे ना सई खूप?
तू सांग, तू बाथरूम.
तू सगळ्यांशी गप्पा मार ना मग. सगळ्या मावशी तुला विचारतात सई कशी आहे, सई तू सगळ्यांना आवडते तू. मग तू सगळ्यांशी गप्पा मार ना मस्तपैकी.
हे मला ताई नाही देते.
<laughs> मग तुला काही दिलं पाहिजे का <laughs> बामटे?
तू चॉकलेट खाऊन घेतो.
मी चॉकलेट खाऊन घेतलं? मग तुझे दात बघ ना किती किडले.
मला देत होते.
तू तू तुझं घड्याळ नाही दाखवायला आणलं का सगळ्या मावशींना?
तू आणलं होतं ना.
आण ना, सगळ्या मावशींना आपण दाखवू.
तू बाबांनी नेलं.
भूतू बाबाने नेलं पण? बापरे, आमच्या सईचं सईला घड्याळ घेतलं आणि भूतू बाबांनी घेऊन गेला.
तू माझ्यासोबत आण.
नाही, तू जाय पळत पळत जाय आणि पळत पळत घेऊन ये. आणि त्याच्यावरती काय आहे सगळ्यांना दाखव, जाय पटकन.
पप्पा म्हणत्या नाही उडायचं टपाल.
नाही, तिकडं आहे ना, तिकडे तिकडं पुढच्या रूममध्ये जाय, हॉलमध्ये पाय, घेऊन ये पळत जाऊन. आणलं का सगळ्या मावशींना दाखवायला? आणि दाखव.
ते ठेव ना.
ते खोलत नाही. काय आहे त्याच्यावर दाखव. आमच्या सईने काल, आमच्या सईला आहे ना काल लाईटीची
मम्मी, ये ताडून दे ना.
सईला काल काल शॉपमध्ये नेलं न आम्हाला सांगते हे घ्यायचंच आहे, घ्यायचंच आहे. आम्ही म्हटलो अगं सई राखी ती, ती ऐकायलाच तयार नाही. आज मग तिच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे. आणि दाखव सगळ्यांना कसं आहे. हां, आणि ती काय म्हणते, काय आहे त्याच्यामध्ये सई?
जेंडल.
काय आहे?
जेंडल.
नाही नाही, याच्यामध्ये काय आहे?
आईस्क्रीम.
हां, आम्हाला म्हणते आल्यानंतर आईस्क्रीम आहे, हे आम्हाला खोलूनच द्या. अशी येडू सई. चला, मी चालली आता. Bye bye. खाली उतरा, चला. दिवाणच्या साईडला आहे खूप, उतरा खाली.
तुझ्या हाताने हे खायचं.
कुरकुरे तुझ्या हातानेच खायचे, मी माझ्या हाताने नाही घालणार तुला कुरकुरे. पोळी भाजी घाली. हां.
काय करताय आई?
पिठलं.
चला, तुम्हाला आज मी पिठल्याची रेसिपी दाखवते.
पिठलं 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 पिठलं.
तिकडे ठेव जा, तिथं कपाटामध्ये ठेव व्यवस्थित. तुला काय नाही आवडत? काय आवडत नाही तुला? कुरकुरे नाही आवडत का? पिठलं आवडत नाही तुला?
मग काय खायचं तुला?
तुला काय खायचंय मग? काय करू?
काय खायचे? वरण भात.
तुला फक्त वरण भात आवडतो का?
सोमवारी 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 करायचं आहे वरण भात.
मला म्हणे पिठलं नाही आवडत तुला. पिठलं पोळीच खाऊ घालणार आहे मी. पिठलं पोळी. हो का? तर 4 दिवसामध्ये ना तर मी किचनमध्ये स्वयंपाक करत नाही, तर घरामध्ये चालत नाही स्वयंपाक करणं, तर त्यामुळे आणि बाकीचे जी कामं असतात ना ती करते. फक्त हॉलमध्ये जात नाही मी आणि किचनमध्ये एंट्री नसते आणि बाकीची कामं केली जातात. तर मी बेडरूममध्येच बसलेली असते आणि सईसोबत गप्पा मारते. तर आज छान मस्त आईंनी केलेले पिठलं, तर म्हटले चला तुमच्यासोबत थोडीशी रेसिपी शेअर करू, कारण पिठलं हे झटपट होणारं. काही भाजीला वगैरे काही नसलं की आपण पिठलं करतो आणि आम्ही तर नेहमी करतो, आम्हाला पिठलं आवडतं. आणि आमच्याकडे लग्न असलं की लग्नाच्या दिवशी किंवा हळदीच्या दिवशी ना पिठलं केलं जातं, कुरडई पुऱ्या असं स्वयंपाक करतात. तर हे पिठलं ना लग्नाच्या दिवशी केलंच जातं. सकाळी स्वयंपाक असतो ना, तर सकाळी ना खूप म्हणजे मोठ्या पातेलं भरं पिठलं करतात. आणि
पुरी खायला.
काय खायला?
पिठ्ठा पुरी.
तुला आवडते ना आता? चलो.
पिठ्ठा पुरी खायला.
चला.
ती बाटली दे पप्पाची इकडं. पप्पाची बाटली दे.
आणि पिठल्यासोबत आम्ही कुरडई पापडही तळतो, खूप छान लागते कुरडई पिठल्यासोबत. तर हे बघा, असं काही ताट, त्यासोबत कांदा आणि खूप छान असं मस्त आमचं जेवण होतं पिठलं जेव्हा होतं ना तेव्हा. तर पिठलं पोळी ही आमची फेवरेट आहे.
नाही प्लेट.
आणि अय पोरी, तू काय खाते? सई, सगळ्यांना म्हणून आम्ही आता जेवण करतो.
ये. आणि आता जेवण करतो.
जेवण झाल्यावर भेटतो.
भेटतो.
इकडं बघून म्हणून जेवण झाल्यावर भेटतो.
जेवण झालं भेटतो.
आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि सई बघा चटईच्या घड्या घालते आणि ठेवते. तिला फक्त बोलले चटई उचलून घे सई, तर आजीला मदत कर. तर तिने सगळ्या चटईंच्या घड्या घातल्या. तर हे बघा, तिच्या बाबांनी घातलेली होती ती परत मोडली आणि पुन्हा म्हणते मी नीट घालते. अशी खूप म्हणजे नौटंकी सई आणि म्हणजे हुशार पण तेवढीच आहे. जेवढं पण आम्ही जेवायला सगळे हॉलमध्ये एकत्र बसतो, सगळं काही पुढं आणलं जातं ना स्वयंपाकाच्या वस्तू, तर सगळं जेवढं तिला शक्य न उचलता येईल, तर पोळ्यांचं टोपलं, बॉटल वगैरे सगळं काही ती उचलते, आम्हाला सगळं किचनमध्ये आणून आणून देते. तर म्हटले चला शिकते हळूहळू मुलगी सगळं काही करते काम वगैरे आणि मस्तपैकी सगळ्या चटयांच्या घड्या वगैरे घातल्या आहे. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच सईचे नखरे, सई काय काय काम करते बघायचं असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सगळ्यांना बाय बाय.